नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, जादा दराने कपाशी बियाण्याची विक्री करणाऱ्या कृषी सेवा केंद्रावर छापा, कृषी विभागांच्या भरारी पथकांची कारवाई. त्यानंतरची बातमी आहे, कापूस भावावर 3 घटकांचा दबाव, कापूस भाव दबावत असल्याने लागवड घटण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, मुंबई ठाण्यासह रायगडमध्ये येलो अलर्ट, येत्या 4 दिवसात जोरदार पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, धानोरा घनसावंगी परिसरात जोरदार पाऊस, शेती झाली जलमय, काही महामार्गावरील वाहतूक बंद. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यात 12 पैकी 7 वर्ष कमी पावसाची. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी संसद बंद पाडू, निलेश लंके यांचा एल्गार, सुप्रिया सुळे यांची भाजपवर टीका. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात 10 दिवसात 129 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद. त्यानंतरची बातमी आहे, मान्सून विदर्भात दाखल, राज्याच्या अनेक भागात पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, जादा दराने कपाशी बियाणे विक्रीविरुद्ध कृषीची धडक मोहीम. त्यानंतरची बातमी आहे, बकरी ईद निमित्त जनावरांचा बाजार फुलला, 18 लाखांचा बोकड्याची जोरदार चर्चा. त्यानंतरची बातमी आहे, केंद्रीय कृषी मंत्री होतात शिवराज चौहान यांनी घेतली अधिकाऱ्यांची बैठक. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात संततधार, अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा धुमाकूळ, जनजीवन विस्कळीत. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना बियाणे, खत, कर्ज पुरवठा करा, अजित पवार. त्यानंतरची बातमी आहे, केळी उत्पादकांना पीक विमा परतावा मिळणार. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्याला पावसाने धुतले. त्यानंतरची बातमी आहे, PM किसानच्या फाईलवर सही करून मोदींकडून कामाचा श्रीगणेशा. त्यानंतरची बातमी आहे, नगर जिल्ह्यात दमदार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, भुईमुगाचे दर दबावत. त्यानंतरची बातमी आहे, दक्षिण कोकणात जोरदार पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, शिवराज सिंग चौहान नवे केंद्रीय कृषी मंत्री, तर पियुष गोयल यांच्याकडे वाणिज्य मंत्रालय कायम. त्यानंतरची बातमी आहे, कांदा शेतकऱ्यांना हसवणार, ग्राहकांना रडवणार, ईदपूर्वी दरात तब्बल 50% वाढ. त्यानंतरची बातमी आहे, लातूरमधून वीज पडून एकाचा मृत्यू तर 9 जनावरे दगावली, वादळी पावसामुळे लाखोंची पपई बाग भुईसपाट. त्यानंतरची बातमी आहे, पावसामुळे बळीराजा सुकावला, नद्या बंधारे तुडुंब भरले, जून महिन्याच्या आठवड्याभरातच पावसाने सरासरी ओलांडली. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांनो पेरणीची गडबड करू नका, कृषी तज्ज्ञांचं आवाहन, 75 ते 100 मिलीमीटर पाऊस आवश्यक. त्यानंतरची बातमी आहे, कोथिंबीर कांदा पातीने घातली शंभरी, नाशिकच्या बाजार समितीत आवक घटल्याने भाज्या महागल्या. त्यानंतरची बातमी आहे, मान्सून सरींनी व्यापला निम्मा Maharashtra, त्यानंतरची बातमी आहे, बोगस बियाणे विक्रेत्यांवर कडक कारवाई करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, पंतप्रधानांचा पहिला निर्णय शेतकरी आणि गरिबांसाठी. नरेंद्र मोदी ॲक्शन मोडमध्ये, PM किसानचा हप्ता जारी, आणखी 3 कोटी गरिबांना घरे. 18 जून पासून संसदचे अधिवेशन. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात पावसाचे 10 बळी, जनावरेही दगावली, अवकाळी आणि मान्सूनचा जबर दणका. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी. धन्यवाद.